नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. D M E R संचालनालय वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन मुंबई यांच्याकडून जी भरतीची जाहिरात देण्यात आलेली होती, त्यासाठी जी परीक्षा जी आहे वेगवेगळ्या पदांसाठी घेण्यात आलेली होती, या पदांचा जो फायनल निकाल आहे, निवड यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. गट क तांत्रिक संवर्गातील छायाचित्रकार आणि कलाकार, कलाकार आणि छायाचित्रकार या पदाची जी निवड यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर गट क तांत्रिक संवर्गातील कातारीनी जोडारी, जोडारी मिस्त्री, बेंच फिटर निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर गट क तांत्रिक संवर्गातील प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदाची सुद्धा निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे. कातारिनी जोडारी, जोडारी मिस्त्री, बेंच फिटर या पदामधील पात्र आणि अपात्र उमेदवार आहेत यांची सुद्धा यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर मोल्डरूम तंत्रज्ञ या पदाची निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचवेळी पाहू शकता गट क तांत्रिक संवर्गातील प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदाची तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर गट क तांत्रिक संवर्गातील प्रश प्रयोगशाळा सहाय्यक या पदाची तात्पुरती निवड यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. या सगळ्याचे लिंक जे आहेत डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेले आहेत. तुम्हाला ज्या पदाची जी निवड यादी किंवा जी रिझल्ट आहे तो चेक करायचा असेल त्याच्यावर क्लिक करू शकता. P D F file download केली जाऊ शकते. तर इथे पाहू शकता याची पी डी एफ फाईल आहेत अशा पद्धतीने आहेत. याच्यामध्ये निवड यादी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही चेक करू शकता. वैद्यकीय संशोधन व आयुष याच्यामध्ये पदनाम आहे छायाचित्रकार आणि कलाकार, कलाकार आणि छायाचित्रकार या पदाची जी निवड यादी आहे पाहू शकता. याच्यामध्ये मेरिट नंबर आहे, त्याच्यानंतर रोल नंबर, कॅन्डिडेटचं फुल नेम आहे, नाव, कॅटेगरी आहे, स्पोर्ट्स पर्सन असल्यास त्याच्याबद्दलची माहिती आहे, दिव्यांग असल्यास, त्याचबरोबर जे not status आहे, त्याचबरोबर जे ॲप्लिएट आर्ट्स आहे यादी प्र समान प्रमाणपत्र जे आहे त्याच्याबद्दलची माहिती आहे. अशा पद्धतीने पूर्ण डिटेल जे आहेत याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत, चेक केले जाऊ शकतात. रिमार्क्सनुसार सिलेक्शन जे आहे, सिलेक्शन झाले का वेटिंग लिस्टमध्ये आहे याच्याबद्दलची सुद्धा माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. निवड यादीमध्ये याचे पूर्ण जे डिटेल्स आहेत ते चेक केले जाऊ शकतात. अधिकृत जी लिंक आहे नोटिफिकेशनमध्ये आहे, याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. याची लिंक पी डी एफची लिंक देण्यात आलेली आहे. तुम्ही ती लिंकमध्ये चेक करून तुमची जी निवड यादी आहे ती निवड यादी चेक करू शकता. अशा पद्धतीने ही जी विविध पदाची भरती जी आहे गट क तांत्रिक संवर्गातील कलाकार आणि छायाचित्रकार, त्याचबरोबर वेगवेगळी पदे जी आहेत D M E R सं संचालय वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन मुंबई यांच्याकडचा जो फायनल निकाल आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे, चेक केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी आमच्या नोकर भरतीच्या व्हॉट्सॲप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.